तर संजय राऊत बोलतायत, थेट जाऊयात.
लुटमार ह्यांना पाठिंबा देणं, मुंबई लुटणं, लुटणाऱ्यांना पाठिंबा देणं, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष फोडून बरं महाराष्ट्र अधिक कमजोर करणं, अशा प्रकारची कामं त्यांनी केली. हे गृहमंत्र्याचं काम नाही. महाराष्ट्र विकलांग करायचा, दुर्बळ करायचा हे यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ते महाराष्ट्रात येत असतात, मुंबईत येत असतात. म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना या राज्याचा शत्रू मानते. लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले, गुजरातमध्ये अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे लालबागचा राजा पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ. ये लोग कुछ भी कर सकते हैं. लालबाग का राजा भी गुजरात में लाने का प्रस्ताव दे देंगे, नहीं नहीं लालबाग का राजा कल से गुजरात में चलेगा. ये व्यापारी लोग हैं. मैं आपको बोल रहा हूं और बहुत ही सोच समझ कर बोल रहा हूं. ये अपने आप को महाराष्ट्र के दुश्मन मानते हैं. बहुत से ऐसे राज्य है जो लूटना चाहते हैं लोग, bjp के लोग. गृहमंत्री अमित शाह जी का एक काम है सबको समान न्याय देना. गृहमंत्री सब लॉ एंड ऑर्डर मेंटेन करना, ये उनका काम नहीं है. पार्टी तोड़ो, पार्टी फोड़ो, न्यायालय के ऊपर दबाव लाओ, चुनाव आयोग के ऊपर दबाव लाओ, प्रेशर लाओ, यही काम देश के गृहमंत्री कर रहे हैं. और इतिहास में ये उसकी नोंद रहेगी कि इस प्रकार का गृहमंत्री देश में हुआ था.
तर अमित शाह असतील, मोदी असतील, वारंवार महाराष्ट्राचे दौरे करताना पाहायला मिळतात.
महाराष्ट्र लुटण्यासाठी, महाराष्ट्र त्यांना लुटायचा आहे, त्यांना महाराष्ट्र तोडायचा आहे, महाराष्ट्र कमजोर करायचा आहे. बरं का, महाराष्ट्राची प्रगती, महाराष्ट्राचा स्वाभिमान त्यांच्या डोळ्यात खुपतो आहे. ज्या पद्धतीचे निकाल लोकसभेचे लोकसभेचे महाराष्ट्राने दिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्र अधिक कमजोर करायचा उद्याच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत. म्हणून ते विधानसभेच्या निवडणुका जाहीर करत नाहीयेत. हिम्मत है तो कर लो ना, हरियाणा के साथ चुनाव ले लो, मुंबई महानगर पालिका का चुनाव क्यों नहीं लेते आप? अमित शाह जी आप आ रहे हैं ना मुंबई में, आप लीजिए ना. तीन साल से मुंबई महानगर पालिका लूटने के लिए आपके लोगों के हाथ में आपने दी है. यही तो सबसे बड़ा घोटाला है आपका.
मुंबई लुटो, पुणे लुटो, नागपुर लुटो, कोई कॉरपोरेशन नहीं, कोई लोक प्रतिनिधि नहीं, कोई पीपल्स रिप्रेजेंटेटिव नहीं, कोई मेयर नहीं. आप आएंगे और आपके दलाल लोग यहां मुंबई लूटकर आपको माल दे देंगे दिल्ली में. ये चल रहा है.
तर भास्कर जाधव म्हणतात की पुतळा जो दिवसा पडला अनिष्ट कुठे तर तळलंय, मात्र हा जर रात्री पडला असता तर धर्मियांवरती यांनी ढकललं असतं भाजपने.
हम्म, बघतो मी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून नव्वद ते शंभर जागा तयार करायला सांगितली आहे. त्यांना झूम मीटिंगद्वारे सूचना देखील देण्यात आल्या.
ठीक आहे. प्रत्येक पक्ष, महाविकास आघाडीतला प्रत्येक पक्ष, तीन पक्ष प्रमुख आहेत, त्यांच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष आहे, समाजवादी पार्टी आहे, कम्युनिस्ट पक्षाचे दोन्ही गट आहेत, म्हणजे सीपीआय, सीपीआय, सगळे आमच्या बरोबर आहेत आणि प्रत्येक जण आम्ही एकत्र येऊन आपापल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महत्वाचा पक्ष आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना एक महत्वाचा पक्ष आहे. प्रत्येक जण आपापल्या उमेदवारांना किंवा आपापल्या जागांवर तयारी करा करा अशा प्रकारच्या सूचना नक्कीच देत असतो. शेवटी निवडणुका आम्ही एकत्रच लढणार आहोत, हे लक्षात घ्या.
तर पवारांच्या डोक्यात उद्धव ठाकरे, मात्र मुख्यमंत्री चेहरा नाही असं फडणवीस.
बघा, फडणवीसच्या डोक्यामध्ये आधी मेंदू आहे का हे त्यांना कोणी सांगितलं? पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात. पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे जर फडणवीसांना कळलं असतं तर त्यांची आजची अवस्था झाली नसती ना. आज त्यांची जी घसरण झालेली आहे त्यांच्या आयुष्याची आणि राजकारणाची आणि प्रतिष्ठेची, बरं का, तुम्ही शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला शंभर जन्म कळणार नाही. शरद पवार साहेबांच्या डोक्यात काय चाललंय, कोण आहे काय नाही, दोन हजार एकोणीस साली सुद्धा पवारांच्या डोक्यात काय होतं हे फडणवीसांना कळलं नव्हतं, आमच्या डोक्यात काय होतं ते. पण झाले ना उद्धवजी मुख्यमंत्री. दोन हजार चोवीसला हिंमत असेल तर वेळेत निवडणुका घ्या, मग कोणाच्या डोक्यात काय आहे आणि डोक्यातून काय बाहेर येत आहे हे जेव्हा समजेल तेव्हा फडणवीसांचा मेंदू काम करायचा बंद होईल.
अजूनही उद्धव ठाकरेंना मोठी सहानुभूती, जसं मुख्यमंत्रीपद त्यांनी सोडलं, अपेक्षा केली नव्हती.
सर,
मात्र सीएम म्हणतात की मी सामान्य कॉमन मॅन सीएम म्हणून जगत आहे.
फेस टू फेस काम करणारा मुख्यमंत्री
कोण असं
मुख्यमंत्री
असं संजय राऊत
कोण म्हणताय?
एकनाथ शिंदे.
चार हजार कोटी ज्याने निवडणुकीसाठी काढून ठेवलेत बाजूला, तो सामान्य माणूस.
एकनाथ शिंदे.
पन्नास पन्नास खोक्याला आमदार विकत घेतले, शंभर खोक्याला आमदार खासदार विकत घेतले, तो सामान्य माणूस. सामान्य माणूस. सामान्य माणसाची व्याख्या बदलावी लागेल, बरं का. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याने दोन हजार कोटी रुपये खर्च केले ज्या पक्षाच्या गटानं, तो सामान्य माणूस. अरे कुठून आला पैसा? ठेकेदारांचं राज्य सुरू आहे.
सामान्य माणसाचा मुख्यमंत्री राज्यात ठेकेदारांचं राज्य चालवत नाही आणि प्रत्येक गोष्टीत पैसे खा खा खात नाही. चला.
त्यांचं म्हणणं आहे की face to face
Sir, sir
वित्तीय विभाग जो है सबसे
काम केलेलं आहे, घरी बसून काम करत नाही
face to face काम करतात
सर, वित्तीय विभाग जो है वो सबसे वित्तीय विभाग जो है वो सबसे रद्दी विभाग
आम्ही, फेस टू फेस काम करतोय.
नालायक गुलाबराव पाटील
है. दस बार फाइल देनी पड़ती है.
आ?
गुलाबराव पाटील म्हणतात की हे नालायक
वित्तीय विभाग जो है,
नालायक नालायक विभाग आहे असं म्हणाले.
विभाग आहे, खर्च काय आणि एकीकडे उलट्या होतात असं सावंत म्हणतात, तानाजी सावंत. काय वाटतं याच्यातच आलबेल?
ठीक आहे, सोडून द्यावं. झालं आता काय, थोडे दिवसाचे पाहुणे येते.
सर, मणिपुर में दोबारा से हमला हुआ है, लगातार मणिपुर के मुख्यमंत्री जो है वो राज्यपाल को।
मणिपुर में हमला हो रहा है, मणिपुर में आज भी महिलाओं पर अत्याचार हो रहा है और देश के गृह मंत्री मुंबई में आकर मजे उड़ा रहे हैं. हाँ, मणिपुर में जाओ, जाइए मणिपुर में, जाइए जम्मू कश्मीर में, मुंबई में क्या है आपका काम? मणिपुर में जाने की हिम्मत दिखाइए आप.
सर, अजित पवार का एक स्टेटमेंट आया है जिसमें उन्होंने कहा है कि घर तोड़ने का उन्हें दुख है, ये जो घर तोड़ना जो है उसको समाज एक्सेप्ट नहीं करता. आप किस तरीके से देखते हैं? कहीं ना कहीं जो है उनके मार्गदर्शन जो थे।
देखिए, जो एजेंसी अपॉइंट की है मार्गदर्शन करने के लिए, ये उनका सलाह होगा, उनको उनको मार्गदर्शन क्या होगा, ये ये बात बोलो. अभी पोपट बन गए हैं <laughs> सब लोग, सभी ने अपनी अपनी एजेंसी बना ली है. शिंदे गट ने दो एजेंसी, अजित पवार की एक एजेंसी, जो उनकी एजेंसी बोलेगी उसके बाद वो बात करते हैं. आप आपको ये बोलना चाहिए, अभी आपको ये बोलना चाहिए, अभी आप ये कपड़ा पहनना चाहिए. ये चल रहा है ना इस महाराष्ट्र में, आपने देखा होगा. हाँ? चलो.
सर, अजित पवार सर अजित पवारांनी खंत व्यक्त केलेली आहे, जे काही घरफोडी झालेली आहे याबद्दल मला खंत वाटते असं.
विधानसभा चुनाव को लेकर महाविकास
घर फोडी कोणी केली? पक्षफोडी, घरफोडी. हा, पक्षफोडी घरफोडी करणारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहेत, बरोबर आहे. तुम्ही त्यांना बळी पडलात, तुम्ही त्यांना बळी पडला, ते मान्य करा की तुम्हाला धाक, भीती, भय दाखवून तुम्हाला फोडलं, आमिष दाखवून तुम्हाला फोडलं आणि तुम्ही फुटलात. ज्या कुटुंबानं, मग शिवसेनेचं कुटुंब असेल उद्धव ठाकरे साहेबांचं आमचं, शरद पवार साहेबांचं कुटुंब असेल त्यांच्या पक्षाचं, ज्यांनी तुम्हाला चाळीस चाळीस वर्ष भरभरून दिलं, त्यांना तुम्ही त्यांच्याशी गद्दारी बेईमानी करून तुम्ही जेव्हा बाहेर पडता, हे कशामुळे? तुम्हाला आता कसली खंत वाटते? स्वार्थी लोक असतात, त्यांना खंत बिंत वाटणं त्यांचं नाटक असतं. त्यांना खंत दुःख काय नसतं, ते आपल्यापुरतं पाहतात. त्यांना ना राज्याची चिंता, ना समाजाची चिंता, ना पक्षाची चिंता. मी माझा बस आणि माझा खोका, याच्या पलीकडे त्यांचं काही नसतं. चला, thank you.
Sanjay Raut.
तर अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊत यांनी टीका केल्याचं पाहायला मिळत आहे. अमित शहा यांना महाराष्ट्र लुटायचं असं ते म्हणतायत आणि पक्षफोडी घरफोडी मोदी शहांनी केली असं सुद्धा संजय राऊत यांचं म्हणणं आहे. त्यांची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली आणि ते माध्यमांशी संवाद साधत होते. तर मोदी आणि शहा पक्ष आणि घरफोडी करणारे लोक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मणिपूरमध्ये जायची हिंमत दाखवा असं सुद्धा संजय राऊत म्हणतायत.